हाणू एवढी खरं त्याची माय गाठली त्याच्या कोकणात कणकवलीमधल्या प्रचाराला मी लातूरून नाही जर गेलो त्याच्या मायला तर मला विचारा तुम्ही त्या पोटला बघतो. समजदार समाज आहो आम्ही, आमच्या समाजात किती होते तेवढा विषय केले का नाही? राण्याला तेवढं बरं कळालं, ह्यानं तुला बोलले असं केले तसं केले आणि आमच्या त्याला बोलले की अशोक चव्हाण कुठवर आहे, तू कुठवर आहे, तू काय केले आम्हाला माहित नाही. पण आमचा मूर्खपणा तुम्हाला आज तुम्ही निवडून दिलो आम्ही. आता मराठ्याला देताना गांड दुखाली का? हा, मराठ्याकडून घेताना चांगलं वाटलं की तुम्ही सोबत येऊ द्यायला तयार नाही. मग तुमची घाला ना माय तिकडे, मग सीमेवर बी तुमची घाला, हिंदू मुस्लिम मध्ये बी तुमची घाला, मग तिथं माय कुदवा की तोडायची मोडायची भाषा महाराष्ट्रात सगळ्यात नंबर एक पुण्या जातीला म्हणतो. कुणा जमते कुणा जमते नाही. पवार पवाराचे नीट कार्यकर्ते कुत्रे नाही, कार्यकर्ते कुत्रे कार्य कुत्रे पवाराचे. नामदेवराव जाधवराव नामदेवराव जाधव खोट बोलले का? त्याचा पुरावा द्या ना तुम्ही.
सोशल मीडियावर
जर समजा मला काय समजा मी काही बोललो तुम्हाला त्याचा काही पुरावा द्या ना तुम्ही. तुम्ही नाही असं कसं बोललो तुम्ही, तुम्ही असं म्हणू शकता ना तुम्ही. मग द्या ना नामदेवराव जाधवच्या विरोधात काही, किंवा तुम्ही खोटं बोललो, तुमच्याकडे पुरावा नाही, तुम्ही का बोलला हे तुम्ही म्हणायला पाहिजे ना. उगाच शाही फेकायची, मी फेकतो कोणावर फेकायचे? उगाच उगाच त्याचं काही माहीत नाही, त्याचं खरं नाही खोटं नाही, शाही फेकायची, त्याला काय अर्थ आहे?
विचाराचा विरोध विचाराने केला पाहिजे.
मग काय ना नाही, विचारा नाही म्हणून मला मला ते म्हणायचं नाही. त्यांनी सत्य बोलत असताना जर तुम्हाला झोंबलं, तुमचे चार पवाराचे चार कार्यकुत्रे असतील, हे कोणतरी हे गुत्तेदार फितेदार कोणाला रोडचे कामं कोणाला काही कोणाला काही दिलं असेल, संस्था दिला असेल, कोणाला काही दिलं असेल. कारण महाराष्ट्र पिळून खाल्ला वीस पंचवीस वर्ष त्यानंच शरद पवारांना, हां मराठ्याचा मराठ्याचा म्हणून. आणि आम्ही येडे मराठ्याचा ह्याला हा मराठा ह्याला द्यावं लागते, ह्या मराठा ह्याला मला द्यावं लागते.
सर्वसाधारण माणसं आहे आम्ही.
त्यांनी अं, जाणता राजा जाणता राजा अशी पदवी सुद्धा लावून घेतलेली आहे बऱ्याच जणांच्या टीका सुद्धा.
चोर राजा आहे ती, जाणता राजाने चोर राजा आहे ती,
राजा आहे. ते आम्हाला बेजार केले भाऊ.
भ्रष्ट राजा आहे. त्यानं कसं तुम्हाला सांगू का, भ्रष्टाचार तरी सगळे मादर शोधायचं, कोणता लाखात असेल कोणता कुटीत असेल, दुसरा फरक काय, लाखात कोणता कुटीत. पण जनता जनतेला कळणार असं नाही, जनतेला सगळं समजत वय, समजणं असं नाही, मला समजत आहे माझं काय नाही नाही
राजा म्हणणारे त्याचे पोरं असतील.
त्याचे कुत्री आता त्याला म्हणणारच ना, त्याचं त्यांनी वाजवणारच. हा मला मला म्हणायचं मराठा. आता एक सांगतो तुम्हाला, एक मुद्दा सांगतो, थांबा थांबा भया भया, एक मुद्दा सांगतो ऐका. होय, कुठल्या लढायला आजच नाही, महाराजाच्या काळापासून हिंदू बचाव कोण पाहिजे? मराठा. मिलिटरीत मराठा, कुठेही म्हणजे मिलिटरीत मराठा, सगळीकडे मराठा पाहिजे. मराठी जरा पांगाली, हिंदू खतरे में है, आले मराठी लगेच. आणि आता का तुमची गाड दुखाली का? हा आता काय बोला, आता मराठी का नको? मराठी तुमच्या तवा तिथं पुढे पाहिजे, कवा तुमच्या संरक्षणाला.
आमचा डीएनए बी ह्याचा आहे, ओबीसीचा आहे.
नाही नाही मराठे तुमच्या संरक्षणाला, हिंदूच्या संरक्षणाला मराठे पुढे पाहिजेत. मग तुमच्या बरोबर तर येऊ द्या ना. आम्ही पुढे कुठे म्हणाला, आम्ही पुढे कुठे म्हणाला? आमची सगळ्याची टक्केवारी सोडून आमच्या मराठीची वाढवा म्हणलो का आम्ही? नाही, तुमच्या फक्त सोबत येऊ द्या. तुम्ही सोबत येऊ द्यायला तयार नाही, मग तुमची घाला ना माहिती तिकडे, मग सीमेवर बी तुमची घाला, हिंदू मुस्लिम मध्ये बी तुमची घाला, मग तिथं माय कुदवा की, तिथं का बरं नाही, तिथं मराठी पाहिजे. त्यांना माहित आहे लढाऊ जात आहे, क्षत्रिय आहेत, मराठी आहेत, मग आमचे बेडे हिंदू खतरे में म्हणलं की आम्ही निघालो.
मिलिटरीमध्ये पण.
आज.
सेपरेट मराठा बटालियन आहे मिलिटरीमध्ये, मराठा बटालियन आहे, महार बटालियन आहे, तशी ही दुसरी बटालियन आहे का?
बात नाही, बटालियन आहे. पण का बरं ती ती का बरं सेपरेट बटालियन चालती आहे? मग आरक्षणात मराठा जमत नाही का बरं? जमत नाही का? जमत नाही? अहो मोदी सहित प्रश्न आहे खरं तर. अहो हे बोलत गेल्यावर ती आता ती ही घ्या तुम्ही बाईट घ्या.
ते काही जण त्याच्यावर असं म्हणतात की हे दोनशे दोनशे चारशे चारशे जेसीबीनं फुलं उधळतात, हेलिकॉप्टर आणतात, मग हे खूप पैशावाले आहेत, मग ते मागे सरत नाहीत.
हम्म. तुम्हाला एक सांगू का आता, तुम्हाला एक सांगू का, या कुत्र्या भुजबळवणी तर पैसे देऊन तर कोणाच्या सभा करीत नाही. मुंबईला गेला, लातूर जि लातूर जिल्ह्यामधली मी आंतरवालीच्या मोठ्या सभेला आलो होतो. लातूर जिल्ह्यामधली मी शेतकरी आहो, एकही सभा सोडलं नाही. आता तुम्ही म्हणताल मी एकटा, माझे दोन पोरं सोबत घेऊन, आत्ता माझं पोरगं सोबत आहे, आता जे म्हणतो तुम्हाला ओबीसी सोबत आहे, मी सोबत आहो, कारण मला त्याची जाण आहे मी किती फी भरायला आहो. माझा माझा मित्रच आहे ओबीसीचा मित्र, मित्र असल्याशिवाय माझ्यासोबत आला का इथं? त्याने किती भराय? त्याने तीन हजार भरायले, मी तीस हजार भरला, आणि त्यानं माझ्यासोबत आहे. कोण कशाचा शिकू द्यात राव?
त्यांच्या मशीनचं जर आम्ही एक एक रुपया जमा केला तर शेकड्यावर मशीन घेऊ शकतो, शेकड्यावर मशीन खरेदी करू शकतो.
नाही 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 किती नाही हो हो भया भया थांबा थांबा भया, किती मोठे शोकांतिका एक विचार करा. हां, तुम्ही माणूस आहो, मी माणूस आहो, पण तुमच्या जातीवर का बरं हो? जातीवर नियम म्हणजे आमचं पाप आहे का मराठा जन्मलो म्हणून? हां, आरक्षणाचे जनक कोण आहेत तुम्ही सांगा मला, कोण आहे? छत्रपती शाहू महाराज. त्यांची जात कोणती होती?
मराठा
मग मराठ्याकून घेताना गोड वाटलं, आता मराठ्याला देताना गांड दुखाली का? हा, मराठ्याकून घेताना चांगलं वाटलं की. आणि हे बी कुत्रा मराठा आहे बारामतीचा, हा हे बी देणारा, हे कोण होता?
ओबीसी होते
नाही ते अहो ती कागदोपत्री ह्यांचे रक्त तपासण्यात येईल तर होईल ती काय का विना. कागदोपत्री तर मराठी आहेत का नाही? आहेत का कागदोपत्री मराठी? अरे तुम्ही मराठी मराठी एवढ्यावर बसता. मराठ्याने आजपर्यंतचा इतिहास आहे, बारा बलुतेदार अठरा पगड जाती सोबत घेऊन चाललेला मराठा आहे माझ्या गावात. आणि तीच प्रथा चारशे वर्षापूर्वीची साधे आज सुद्धा आमच्या सोबत आहे. उगणे ओबीसीची तुम्हाला आत्ता मी मुलाखत देतो, मग काय सोबत आहे? आमच्या रक्तात फरक अजून पडलेला नाही. शिवाजी महाराजाच्या रक्ताचंच रक्त आमच्यापाशी अजून बी आहे, म्हणून आमच्या सोबत सगळा समाज आहे. मग का बरं आहे? आमच्यात बदल झाला असं तर कोणी असतं का सोबत?
नाही, त्यांचा विश्वास आहे आमच्यावर, त्यांचा विश्वास आहे.
सोबत नसतं कोणी बी, आम्हाला बघायला दिली असती तिने. आणि कोण ओबीसी, आता ओबीसी असू द्या, धनगर समाज असू द्या, ह्या कोडवाची पोळी पिकवायची हो, दुसरं काहीच नाही.
सिलिंग ऍक्ट मध्ये सुद्धा बऱ्याच जणांनी जमिनी दिल्या.
कुठं
सिलिंग भूदान चळवळी.
सिलिंग ऍक्ट मध्ये भूदान चळवळीत दिले आम्ही, दान केल्या, दान केल्या. सिलिंग तर सरकारचं होतं, आम्ही भूदान केलं.
मला सांग का आता ते आता कसं आता लय जर वेळ बोलत बसतो तुमचा बी टाइम जाईल, नाहीतर माझ्यापाशी लय मुद्दे आहेत, लय मुद्दे आहेत. ते तायवाडे का म्हणला हातपाय तोडू हे ते म्हणला का?
शाळा काय
तोडायची आणि मोडायची भाषा महाराष्ट्रात सगळ्यात नंबर एकला कुण्या जातीला जमते? कुणाला जमते? कुणाला जमते? मराठ्याला. किती गुन्हे करचाल? किती गुन्हे करचाल? समजा माझं वय पंचेचाळीस आहे आता, किती वर्ष ठेवचाल बाई? काय तर मला माहित नाही, संविधान मी वाचाय नाही. हां, मी मराठाच आहो, पण मला माहित आहे मी संविधान मी वाचला. नेमकं तुम्हालाच माहित आहेत का?
मग कुठेतरी या मुद्दाम भडकवण्याचं काम करताय का? त्याला माहिती आहे मराठा हा गरम.
ह्यांना एकच आहे, जसं जाट समाजाचं आंदोलन चिघळावले, ह्यांनी चिघळावली, ह्यांनी चिघळावली, पटेलाचं आंदोलन गुजरातमध्ये चिघळावले, तसंच फक्त मराठा समाजाचं आंदोलन महाराष्ट्रात चिघळावायचं, ते आंदोलन दाबायचं. आता हे कोंबडी चोर कोडू मासे चोरी कोकणातलं का म्हणतं जरांग्यानं शिव्या दिला, त्याचे किती वाईट शब्द आहेत तुम्ही विचार करा.
त्याची माय घातली त्याच्या कोकणात कणकवलीमधल्या प्रचाराला मी लातूरून नाही जर गेलो त्याच्या मायला तर मला विचारा तुम्ही त्या कोडला बघू दंडवत घालून पाया पडतो.
त्याची लायकी नाही, ती राहत नाही उभा, राहत नाही उभा, उभा राहू शकत नाही.
पण प्रत्येक प्रत्येक माझ्याला सांगतो, हे कुत्र दिल्लीत नाही मुंबईत जावं लागते ना, मुंबईत मुंबईत बी सोडा सिंधुदुर्गात जावं लागते ना, सिंधुदुर्गात जिल्हा परिषद जावं लागते. त्याची त्याची लायकी आहे टीका करायची, लायकी आहे टीका करायची.
त्याची लायकीच नाही हो, उभा राहू शकत नाही ते. त्याला
आणि आणि लई तर तेवढं खोलातून विचार करायचं म्हणलं ही असला चोर राण्या, ही आदर्श चोर नांदेडचा, हेच आणि नाही बघा की तुम्ही उगा विचार करा की शब्द भरत आहे का? आज दादाची इकडे परिस्थिती मरणाच्या दारात दादा उभा असल्यासारखी आहेत. हा शब्द कुठं ऐकला तुम्ही?
आणि पक्ष बदलल्यावर आहेत
हा शब्द हे पक्ष बदलणं काय, ह्याच्या हारे तुरे काय, ह्यानं लगेच माय घातला राज्यसभेवर काय हाय. मग ज्या माणसाचे पाच सहा दिवस उपोषण झाले, ज्या माणसाचं पाच सहा दिवस उपोषण झाले त्या माणसाचं तुरून तुटत नाही. अहो तुम्हाला दुपारपर्यंत पाणी न देऊ द्या, तुम्ही तिसरं बोलता, मी बोलता, कोणी बोलतोय. आणि पाच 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 दिवस सहा दिवस उपोषण केलेल्या माणसाचं संतुलन बिघडत नाही. जाईल बी का दिवस शब्द चुकीतून जाईल बी. आमच्या त्या ह्याच्या विद्यार्थ्याला आपल्या काय हो आपल्या आलेल्या दादानं बोलाय नाही तर ह्याच्या पीएचडीचे पीएचडी पीएचडी विद्यार्थ्याला बोलाय दादा ना. हां, पण समजदार समाज आहो मी, आमच्या समाजाचे विद्यार्थी होते, एवढा इश्यू केले का नाही? राण्याला तेवढं बरं कळालं, ह्यानं हरतुरं बोलले, असं केले तसं केले, आणि आमच्या विद्यार्थ्याला बोलली ती, आणि तुझं आम्हाला माहित नाही, तू कुठवर आहेस ते आम्हाला माहित नाही, अशोक चव्हाण कुठवर आहे, तू कुठवर आहेस, तू काय केलेस आम्हाला माहित नाही. पण ते आमचा मूर्खपणा तुम्हाला आजपर्यंत निवडून दिलो आम्ही, तुम्ही चांगले समजलो पवाराला, तुम्ही मराठीचे समजलो. नाही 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 दादा म्हणजे दादानं काय करावं हे आप तेव तेवढ्या आपल्या अवकात नाही.
शासनच मराठीत येणार.
दादानं काय करावं ह्याच्याबद्दल नाही, पण दादानं जर म्हणले हिची खुट्टी एवढी हाणायची त्याच्या एवढी हाणू, एवढी खरं. दादा जर दा, दादानं जर म्हणले का, दादानं जर म्हणले एवढी हाना, एवढी नाही हाणलो तर मराठा म्हणायचं नाही आपल्याला.
अरे पण ते खुट्टी आणून कुठेतरी दुसरीकडे ठोकावं लागेल ना ती.
हा ठोकू दा, दादा म्हणजे तिथं ठोकू, दादा म्हणजे तिथं ठोकू, नक्की ठोकू. आणि मी तर सांगतो तुम्हाला, मी माझं आयुष्य म्हणजे इथून पुढचं माझं जीवन समाजासाठीच मी सुद्धा घालणार. कारण एक माणूस एवढं काही नसताना म्हणजे मनाच्या दारात पाय देऊन उभारतोय, मग आपलं कर्तव्य काही आहे ना मराठा म्हणून आपलं बी का उगाच ह्या फालतू नेत्याने उगाच जन्मलो हा कागदावर मराठा देशवर तुझ्या तुझी माय घाल तिकडे जा तिकडे, असं नाही, तसं नाही. आपलं बी काय तर कर्तव्य आहे, काही काही दिवस आपण तिथं दिलेच पाहिजेत आणि देवच लागतंय मराठा समाज. आता कसं आहे ते एक बरं, आता कसं शिंदे साहेब मराठा, शिंदे साहेबाला पुढे केलं, हे तर सगळ्या जनतेला माहिती आहे, फडणवीसने पुढे केलं. अजून आले का फडणवीस पुढे? कुठं बोलले का?
कशालाच नाही.
बाईट दिले का? मग का बरं नाही?
त्याच्यात हिंमतच नाही.
महाराष्ट्रातल्या सगळ्या खुट्ट्या तर त्याच्यापाशी, महाराष्ट्रातल्या सगळ्या सगळ्या खुट्ट्या, हा पक्षप्रवेश करून घेणे, कुणाला कुठं खुटी हाणायची, कुणाची काढायची, कुणाची घोटाळे बंद करायचे, ह्याचे सगळं त्याच्यापाशी. मग ही बरं त्याला मुद्दा सुटणार, हे मुद्दा मुद्दा का सुटणार त्याला?
दादा दादाला काहीतरी सांगा, दादाला सांगा, दादा आपल्यासाठी महत्वाचा विषय, दादाला सांगा काहीतरी.
का बरं सुटत सर? नाही नाही, एक हात जोडून तुमच्या म्हणजे तुमच्या माध्यमातून मला दादाला विनंती आहे, आपण काही म्हणजे पोचू शकलो नाही, कालपासून आलो इथं पण काही पोचू शकलो नाही, पण दादानं नाही, शिर सलामत तो पगडी पचास.
पगडी पचास.
दादानं फक्त उपोषण, खरं सांगतो मी, दादानं उपोषण सोडावं, दादानं मन चाल तिथं जाऊ आपण, जीव देऊ आपण, कुठं बी जाऊ, कुठं बी जाऊ, आत्ता जीव इथं हायवेला चला बघा, दादा थोडाशी आदेश देऊ द्या, तर उपोषण सोडावं ते दादाने. दादाच नाही तर मग आपण का करणार? असला दुसरा योद्धा, असला दुसरा योद्धा मराठा समाजाला मिळणार नाही. आमचा मिळेल तर आमच्या जिल्ह्यातला कोण लातूर जिल्ह्यातला अण्णासाहेब जावळे पाटील भेटलता, त्यांचा बी असंच हे झालं, म्हणजे योगागांती हे झालं.
जावले पाटील, जावले पाटील.
विनायक मेटे साहेबाचा ॲक्सिडेंट झाला, ड्रायव्हर वाचला, मेटे साहेब मेले मधातल्या सीटवर. म्हणजे ब नाही आता बघा की आता म्हणजे खोलवर जायचं म्हणजे कुठवर कसं, मधातल्या सीटवरचे मेटे साहेब मेले. मेटे साहेबासोबत जरांगे दादानं बरेच सभा केले दादा, बरोबर आहे? बरेच सभा केल्या. दादाचा बी अनुभव कमी नाही. मग हे दादाच्या मागे एवढं लागलेत का बरं? एखाद्या अडाणी कुठलं कमी अनुभवाचं असतं का, कमी अभ्यासाचं, त्याला तिकडे जिरवली असते. पण त्यांनाही माहीत आहे ह्याचा बेली खुटा मोठा आहे म्हणून. नाही नाही नाही, खरी गोष्ट आहे बरं का. ह्या बी माणसाला बक्कळ माहीत आहे, म्हणजे ह्याचा अर्थ सांगायचं किंवा ह्याही माणसाला भरपूर अनुभव आहे. कुठून मेटे साहेबासोबत ते दादा होतेच, आम्ही ते सगळं बघितलेलं आहोत. आम्ही लांबचे जरी असलो, बी लातूरमध्ये जरी असलो तर ह्या मेटे साहेबाच्या ह्याच्यातून सगळं बघितलेले आम्ही.
इकडे.